मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग मी संध्याकाळी स्टार्ट करत आहे. आज दिवसभरात काय ब्लॉग काढायचा लक्षातच नाही आहे. तर आजचा ब्लॉगबद्दल काही तर काही लोकांच्या कमेंट आल्या होत्या मित्रांच्या की तुझ्या घरचे लईच घमंडी आहे काय आहे, असं काही नाही आहे. त्याचं एक्सप्लेनेशन आता मी घरी गेल्यावर देतो निवांत. घरचे व्हिडिओमध्ये पार्टिसिपेट केलं तर ठीक आहे, नाही तर माझं मी देतो. चला आता मला घरी जायचे, संध्याकाळचा वेळ झाला आहे, लवकरच निघालोय आज जरा. चलो मित्रांनो, तर मोबाईलचं स्क्रीन गार्ड फुटलंय म्हणून स्क्रीन गार्ड बसवायला आलोय. आता मोबाईल बेंड दिसतोय झाल्याला, बघूया बसू स्क्रीन गार्ड. हे दिसण्यातच दिसतंय बेंड झालंय. मित्रांनो, तर बरेच जणांचे कमेंट पाहतो मी आता, म्हणजे रोज वाचत नाही मी, पण आज कमेंट वाचत होतो दुपारी. तर ऑब्झर्व केलं की म्हणे तुमच्या घरची काहींची म्हणणं आहे की तुमच्या तुझ्या घरची तुला रिस्पेक्ट देत नाही, काहीचं म्हणणं आहे तुझ्या आई असं क कसं बोलती काय करती, अजून वडील लय उद्धट आहे. असं काही नाही आहे, रिस्पेक्ट तर सगळीच देतात, तसं काही नाही आहे. फक्त आमच्या घरची लय साधी आहे, माझी आई पण साधी आणि वडील पण साधे आहेत. म्हणजे त्यांना बेसिकली कसं वाटतं की पोरांनी असलं व्हिडिओ व्हिडिओ नाही का काढलं पाहिजे का कुठं तरी, म्हणजे पहिलं जॉबला होतो आम्ही, त्यांना म्हणजे बेसिकली म्हणायचे की जॉब बीब केला पाहिजे, असं व्हिडिओ नाही काढलं पाहिजे, कुठं फिरलं नाही पाहिजे, असं म्हणणं आहे त्यांचं. बाकी एकदम साधी, तर माझी आई पण एकदम साधी. श शक्यतो ती माझ्याशी बोलती तशी, बाकी कोणाशी नाही आहे. म्हणजे आमचं चालते मजा मजात, असं काही एवढं सिरियस घेण्यासारखं नाही आहे. ऑफ ऑफ कॅमेरा चांगले बोलत असतात सगळी माझ्याशी, फक्त कॅमेरा काढला ना की त्यांना नाही आवडत, काहींना नाही आवडत व्हिडिओमध्ये बोलणं, मग त्यामुळं तुम्हाला तसं वाटतं. आणि वडील तर एकदम गरीब स्वभावाचे आहेत, कधीच काही कुणालाच म्हणत नाही. म्हणजे आमच्या सगळे म्हणजे जे नातेवाईक आहेत त्यांच्या सगळ्यात म्हणजे गरीब स्वभावाचे तेच आहेत. म्हणजे कुणाशी भांडणं नाही काय नाही, कधी काय नाही काय नाही, वाद नाही काय नाही कोणाशी, कधी वाद व्हायला लागला ते माघार घेणार, अशातलेच आहेत जास्त. शक्यतो त्यांना वादबीद करणं आवडतच नाही आहे. फक्त त्यांना कसं आहे, कॅमेऱ्यात बोलायला आवडत नाही आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मला घेऊ नका असं म्हणणं आहे त्यांचं, बाकी काही नाही आहे. आईचं पण तीच म्हणणं आहे, भाऊ मला घेऊ नको, तुला काय करायचं आहे ते कर, आणि तू काय करतोय ते मला आवडत नाही. म्हणजे जोपर्यंत काही चांगलं सक्सेस भेटत नाही तोपर्यंत त्यांना विश्वासच नाही आहे की ह्याच्यातनं पण काहीतरी होऊ शकतंय. त्यांना म्हणजे माहीत नाही की सोशल मीडियातनं पण करिअर करू शकतोय माणूस, असं त्यांना विश्वास बसा नाही. मस्त त्यांना माहिती आहे सगळं, पण विश्वास बसा नाही त्यांना की असं होऊ शकतंय.
त्यांचं म्हणणं आहे की चुकून एखाद्याचं होतंय, असं होतंय, तसं होतंय, असं आहे. तर चला, बऱ्याच जणांचे हे डाऊट होते कमेंटमध्ये. बाकीचे मी स- आजी आता कुठं गेली आजी, तर आजीची आमची आजीची बहीण वारली, म्हणजे आमच्या वडिलांची मावशी वारली, त्यामुळं आजी तिकडंच गेली. ते फुरसुंगीला राहत होते, तर त्या चुलत्यांच्या, आमच्या चुलते हडपसरला राहतात, त्यांच्या तिथंच थांबली की दहावा झाल्यावर येईल आजी आमची. बाकी अजून काही तुम्हाला प्रश्न असतील आणि विचारायचे असतील तर विचारू शकता. बाकी ज्यांना आवडतं ब्लॉगमध्ये गे यायला त्यांना मी सगळ्यांना घेतो, ज्यांना नाही आवडत त्यांना नाही घेत, असंच आहे. बाकी विषय काय नाही. नाही, चला बाय बाय, जाऊया आता नेक्स्ट ट्रिपला. आणि मेन म्हणजे हा गैरसमज काढून टाका की लय उद्धट आहे की काय आहे काय. एकदम तुम्ही घरी आल्यावर कळेल की भाऊ कशी आहेत घरची. तुमच्या तुम्ही सुद्धा व्हिडिओ काढायला लागला की तुम्हाला हा प्रॉब्लेम दिसून येईल की आपल्या नॉर्मल माणसांना म्हणजे काय जॉब करणं हीच त्यांची म्हणजे लई म्हणजे काय पाच हजाराचा असू द्या, दहा हजाराचा असू द्या, पण काम कामाला आहे, कामाला आहे, कामाला. अरे कामाला कामातले लोक काहीच करू शकत नाही आहेत. ते काय एक फार फार ते एक फ्लॅट घेतात आणि एक फोर व्हीलर घेतात, जी पुण्यातही राहिला. माझ्या सगळ्यांचं ऑब्झर्व केलं आहे, त्याच्यावर ते काहीच करू शकत नाही. बाकी थोडंफार फिरतात आणि ते फ्लॅटचं पैसे फे फेडता फेडतात त्यांचं अख्खं आयुष्य चल जातं. आणि हे मी चांगल्या I T कंपनीतल्या लोकांचं सांगतोय, तुम्ही असं बाकीच्यांचं नाही आहे, ज्यांना लाख रुपये पगार आहे त्यांचंच ही उदाहरण आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि तुमच्या मनातील गैरसमज काढून टाका की ही लय उद्धट आहे तर असे आहेत तसे. कोण उद्धट नाही आहे, एकदम स- हीच आहे. अं, आमचा आदित्य हे पण पाहू शकता, ह्याला पण आवडत नाही आहे व्हिडिओमध्ये यायला, मग त्याला नाही घेत मी. तो घेतला ते असा घेतला, तो माझ्या जवळ असला आणि मी त्याकडे कॅमेरा काढला की तो मुंडका असं करतो, मग असं काय ते त्यांना मी नाही घेत आहे जास्त करून. आता जिगलर आहे आमचा डॉग, त्याला आवडतं त्याला घेतो. आजी आजीला आवडतं त्या आजीला घेतो. यश आहे, यशला आवडतं, मोठ्या भावाला आवडतं यायला तर त्यांना घेतो. बाकीच्यांना आई वडिलांना नाही आवडत. अं, बऱ्यापैकी मोस्टली जे व्हिडिओ काढतात त्यांच्याबरोबर तसंच आहे. थोडं अजून थोडंफार सक्सेस भेटलं ना की त्यातनं काय ते मला रिव्हेन्यू यायला लागला, मग सगळी येतील असं मला वाटतंय. तर चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनातील गैरसमज काढून टाका. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा तुम्ही.